हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया कोथिंबीर वडीची रेसिपी. एकदम आसान रेसिपी आहे, सर्वांनाच येते आणि मस्त कुरकुरीत बनवून तयार होते. थंडीच्या दिवसात मार्केटमध्ये कोथिंबीर एकदम छान ताजी ताजी मिळते आणि मार्केटमध्ये कशाला, आमच्या इथे आमच्या काकांच्या शेतातच भरपूर झालेली आहे कोथिंबीर. तर म्हटलं चला आज आपण मस्त ताजी कोथिंबीर आणूया आणि कोथिंबीर वडीचीच रेसिपी बनवूया. एकदम छान कुरकुरीत बनवून तयार होते आणि एकदम आसान आहे, फक्त काही मिनिटातच बनवून तयार होते. चला तरी रेसिपी बनवूया. तर नमस्कार, Amita Patil मी आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ही बघा, मी एक मोठी जुडी कोथिंबीर आणलेली आहे आमच्या काकूच्या शेतातून. आता काय करायचं, ह्याची देठ काढून घेऊया, देठाला माती वगैरे लागलेली असेल तर. आणि एकदम फ्रेश कोथिंबीर होती, पण हे कॅमेऱ्याची लाईट पडत आहे म्हणून हे थोडंसं पिवळट दिसत आहे, नाहीतर एकदम मस्त हिरवीगार कोथिंबीर होती. तर आपण आता काय करायचं आहे, साफ करून घेऊया. म्हणजे धुवायच्या अगोदर थोडीशी ही जाडसर देठं आहेत ना ती काढून घ्यायची आहेत. मी एकदम मोठी देठ फक्त जाडसर आहेत ना तीच काढत आहे, एकदम लहान लहान पानं घेत नाही आहे, कारण की एकदम फ्रेश आहे ना, डायरेक्ट शेतातूनच आलेली. <laughs> तर आपण हे साफ करून घेऊया आणि साफ करायला जास्त टाईम लागतो. तर हे बघा, मला पंधरा वीस मिनटं लागली साफ करायला. तर आता अगोदर आपण धुवून घ्यायची आहे. मार्केटमधली कोथिंबीर असते ना ती कशी दोन तीन पाण्याने धुवायला लागते, पण ही एकदम शेतातली आहे ना, तर फक्त मी एकच पाण्याने धुवून घेत आहे. म्हणजे थोडंसं काही डस्ट वगैरे लागले असेल, थोडीशी माती वगैरे लागली असेल म्हणून. ॲक्च्युली काकूने मला धुवूनच दिली होती, पण मी एकच पाण्याने धुतलेली आहे. आणि आता काय करायचं, एक सुती कपडा घ्यायचा आणि त्यावर अशी थोडीशी पसरवून ठेवायची, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पाणी असेल ना ते निघून जाईल. ठीक आहे. आणि आता पाच मिनिटानंतर कट करून घ्यायची आहे, बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तर आता आपण सर्व कोथिंबीर हे बघा कट करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करूया. तर इथे मी घेतलेला आहे ओवा, जवळजवळ एक मोठा चमचाभर ओवा आहे, हाताने असा क्रश करून ॲड करायचा आहे. आणि आता घेतलेले आहे तीळ, एक चमचा मोठा चमचाभर तीळ घेतलेले आहेत. तीळ ऑप्शनल आहेत, पण म्हणजे छान कुरकुरीत होते मग कोथिमबीर वडी, म्हणून तीळ थोडेसे ॲड करा तुम्ही. ठीक आहे. थोडीशी हिंग, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले कोथिंबीरला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण कोट करून घ्यायचे आहेत कोथिंबीरला. हे बघा, छान असे मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत पूर्ण कोथिंबीरला. आता त्यामध्ये आपण ॲड करायचं आहे बेसन. मी एक मोठी वाटीभर बेसन घेतलेलं आहे आणि तितकं जितकं बेसन घेईल ना तितकं त्यापेक्षा थोडंसं कमी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण मसालेसुद्धा पिठांना लागायला हवे. आणि आता काय करायचं, मोजकंच पाणी, म्हणजे कुठून तरी दोन तीन चमचेच पाणी घ्यायचं, कारण की कोथिंबीरला पाणी सुटतेच, म्हणून थोडंसंच पाणी ॲड करायचं आणि छान असा मऊसर गोळा बनवून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता आपण मस्त गोळा बनवून घेऊया.
थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं थोडंसं नरम आहे तर थोडंसं थोडं अजून तुम्ही बेसन ॲड करू शकता. ठीक आहे, तर आता मी छान असा मऊ गोळा बनवून घेतलेला आहे. आता एका डिशमध्ये थोडीशी मी अजून तीळ ॲड करत आहे, म्हणजे वरती दिसायला छान दिसतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असं तेल लावून म्हणजे एका डिशला तेल लावून तुम्ही असे थापू शकतात हाताने, पण मी असं गोल राऊंडमध्ये करत आहे. ठीक आहे, तुमच्यावर आहे ते. आता ज्या डिशमध्ये तुम्ही वाफवणार आहेत ना त्या डिशला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं. माझ्याकडे स्टीमर नाही आहे म्हणून मी अशीच आयडिया करत असते, अलग अलग आयडिया करत असते. आणि त्यामध्ये ही आपली कोथिमबीर वडी ठेवून द्यायची आहे. ठीक आहे, आणि एका कढईमध्ये पाणी तापायला ठेवायचं आहे. दहा मिनटापर्यंत उकळायचं उकळून द्यायचं आहे पाणी. आणि पाण्याला उकळी आली तर त्यामध्ये आपली कोथिमबीर वडी ठेवून द्यायची आहे आणि फक्त दहा ते बारा मिनटं शिजवायची आहे, जास्त नाही, दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायची आहे. वरून कॅमेऱ्याची लाईट पडते. हे बघा मस्त छान वाफवलं ना का एकदम हे कडक होऊन जाते. तर आता थोडंसं थंड करून द्यायचं, म्हणजे पंधरा वीस मिनटं थंड करायचं आणि मग कट करायला घ्यायचं आहे. हे बघा मस्त छान असं कडक झालेलं आहे आणि तेल लावलेलं होतं म्हणून हे बघा आसानीने निघालेलं आहे. थोडंसं थंड करायचं, पण मी जास्त थंड करून नाही घेतलं, कारण की फक्त दहा मिनटातच मी कट करायला घेतलं. थोडंसं गरमच होतं पण कडक होतं म्हणून छान असं कट झालं. ठीक आहे, मुलांना कंट्रोल होत नव्हतं, मम्मा लवकर फ्राय कर सांगत होती, म्हणून मी दहा मिनटातच कट करायला घेतलं. तर हे बघा किती छान वड्या पडत आहेत. तुम्ही चाकूला थोडंसं तेल लावलं तरी चालेल, नाही तेल लावलं तरी चालेल. हे बघा छान अशा वड्या पडत आहेत. आणि हो, चाकूने दाबून कट करायचं नाही आहे. हे बघा असं कट करायचं आहे, दाबून नका कट करू, म्हणजे छानसर अशा वड्या पडतात आणि चाकूचे थोडेसे स्क्रॅच पण येतात, दिसायला छान दिसतात असं. हे बघा किती मस्त बनून तयार झालेले आहेत. गरम होत्या तरी छान अशा वड्या पडलेल्या आहेत, अजिबात तुकडे पडलेले नाही आहेत. ठीक आहे, आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचं असतील तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात, नाहीतर डीप फ्रायसुद्धा करू शकता. ठीक आहे, मी शॅलो फ्राय करत आहे. तर हे बघा हे एकदम पिवळं दिसत होतं, मी वरून त्यासाठी कॅमेऱ्याची लाईट मग बंद करून टाकली, एवढं पिवळं दिसत नव्हतं. हे बघा हे असली कलर आहे इसका, असली रंग. <laughs> तर हे दोन्ही बाजूने आपण मस्त फ्राय करून घेऊया. छान असे कुरकुरीत बनवून तयार होतात आणि चहाबरोबर तर खूपच छान लागतात. म्हणजे वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये सर्व हे बनवून तयार होते आणि चहाबरोबर एकदम अमेझिंग. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही आपली कुरकुरीत कोथिमबीर वडी तयार झालेली आहे. सर्व आपण वड्या अशाच फ्राय करून घेऊया आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. हे बघा आपल्या कोथिमबीर वडी तयार झालेल्या आहेत. Okay friends, thank you, take care, bye bye.